मान्य सदस्य माउली कटके अध्यक्ष महोदय मी पुरवणी मागणीवर बोलण्यासाठी उभा आहे बाप क्रमांक एकशे सत्याऐंशी पां माझ्या एक शिरूर हवेली विधानसभा क्षेत्रात रांजणगाव ही तारीख एम आय डी सी आहे परंतु या एमआयडीसीत पायाभूत सुविधांचा अभाव असल्यामुळे एमआयडीसीत नवीन उद्योग येण्यासाठी पायाभूत सुविधा पुरवणे काम प्राप्त आहे चार वर्षापूर्वी एम आर डीच्या हद्दवाडीत रांजणगाव एम आय डी सीचा समावेश सी झोनमधून ए झोनमध्ये करण्यात आल्यामुळे तेथील कंपन्यांचा सी झोन सवलती मिळणे बंद झाल्यामुळे अनेक कंपन्या स्थलांतरित होण्याचा विचार करणे तसेच नवीन उद्योग एम आय डी सीत न येणे रांजणगाव एम आय डी सीतील उद्योग धंद्याच्या वाढीसाठी नवीन रोजगार उपलब्ध होण्यासाठी येथील कंपन्यांच्या सी झोनच्या सवलती प्रोत्साहने लागू करावेत ही मागणी मी शासनाकडे करत आहे तसेच रांजणगाव एम आय डी सीतील कच्चा माल व उत्पादित माल ने आण करणाऱ्या दररोज हजारो वाहनांची संख्या लक्षात घेता ट्रक टर्मिनल अपूर्ण पडत असून त्यासाठी सुद्धा भूखंड उपलब्ध करून द्यावा अशी मी शासनाकडे या ठिकाणी मागणी करत आहे तसेच रांजणगाव एम आय डी सीतील कामगारांसाठी हॉस्पिटल सुविधा उपलब्ध करावी ही देखील मागणी या ठिकाणी मी करत आहे तसेच रांजणगावमधील इंडस्ट्रीयल असोसिएशन यांच्याकरता कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्रासाठी हेलिपॅड करिता भूखंड शासनाने उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी करत आहे तसेच रांजणगाव औद्योगिक क्षेत्रातील मुख्य रस्ते अंतर्गत अंतर्गत रस्ते यांची दुरुस्ती तसेच आस्तरीकरणासाठी सुद्धा निधीची उपलब्धता त्याची तरतूद करावी अशी मागणी मी शासनाकडे या ठिकाणी करत आहे तसेच अध्यक्ष महोदय गृह विभाग बाप क्रमांक एकवीस पान क्रमांक चौदा थोडं दोन मतदार संघातील औद्योगिक क्षेत्रातील पोलीस कार्यालय कार्यरत असलेले पोलीस खात्यातील अधिकारी व कर्मचारी यांचे संख्याबळ विचारात घेता ही इमारत अपूर्ण पडत असून रांजणगाव औद्योगिक क्षेत्रामध्ये जागा उपलब्ध करून नवीन पोलीस उपाधीक्षक कार्यालय उभणीसाठी तसेच जुन्या इमारतीची डागडूक नूतनीकरणासाठी शासनाने निधीची तरतूद करावी अशी मी या ठिकाणी मागणी करत आहे तसेच पोल्ट्री व्यवसाय हा शेतीला पूरक कर, व्यवसाय मानला जातो परंतु ग्रामपंचायतीने या व्यवसाय व्यावसायिकांकडून व्यावसायिक दराने आकारणी करतात तर हे सर्व व्यावसायिक शेतकरी किंवा सुशिक्षित तरुण असतात त्यांचा त्यांना व्यवसाय करताना खूप त्रास होतो तेव्हा ही कर आकारणी ग्रामपंचायतने माफ करावी किंवा रहिवासी दराने आकारणी करावी ही या विनंती आपण आहेत मिनिट द्या बाप क्रमांक एकशे ब्याण्णव एकशे पंचवीस पुणे महावितरण परिमंडळातील हडपसर ग्रामीण उपविभाग अंतर्गत माझ्या शिर हवेली मतदारसंघातील वाघोली सेक्शन ऑफिसची ग्राहक संख्या जवळपास एक लाखाच्या पुढे असून ग्राहकांना चांगल्या प्रतीची सेवा देण्यासाठी हडपसर ग्रामीण उपविभागाचे विभाजन करून वाघोली स्वतंत्र उपविभाग करण्यात यावा त्याचप्रमाणे वाघोली सेक्शन ऑफिसचे विभाजन करून वाघोली साई सत्यम केसनन आणि कटकेवाडी वाघोली असे चार स्वतंत्र विभागाची नवनिर्मिती करण्यात यावी यासाठी शासनाने निधीची तरतूद करावी अशी मी या ठिकाणी मागणी करत आहे शेवटचा एक विषय शेवटचा एक विषय अध्यक्ष महोदय पुणे जिल्ह्यातील केळगाव विभागाअंतर्गत शिरूर शिकरापूर केळगाव व दौंड ही महावितरणाची उपविभागी कार्यालय अस्तित्वात आहे सदर उपविभागीय उपविभागी कार्यालय अंतर्गत सतरा शाखा कार्यरत आहेत ज्याच्यामध्ये ग्राहक संख्या एकूण तीन लाखाच्या आसपास आहे सध्या स्थितीमध्ये केळगाव विभागीय विभागीय कार्यालया अंतर्गत पाचशे किलोमीटर परिसर असून चार हजार पाचशे तेहतीस किलोमीटर म्हणजे तेहतीस केवी उच्च दाब वाहिनी आहे ज्याच्यामध्ये तीन हजार तीनशे एकोणसत्तर किलोमीटर अकरा के लघु लघुदाब वाहिनी असून एकूण एक येक हजार हो आहेत केडगाव विभागाचा एवढा मोठा भौगोलिक विस्तार व मोठ्या प्रमाणात असलेले यामुळे ग्राहकांना शेतकऱ्यांना चांगली सुविधा देणे व सुव्यवस्था सु ठेवणे हे एका विभागीय कार्यालयासाठी जिकरीचे आहे वीज ग्राहकांच्या शेतकऱ्यांच्या अडचणी विचारात घेता केडगाव विभागाचे विभाजन करून पूर्वीचा खेडगाव विभाग व नवीन शूरूर विभागाची निर्मिती करण्यासाठी शासनाने त्याच मान्यता देऊन निधीची तरतूद करावी असे मी या ठिकाणी मागणी करत आहे धन्यवाद